काम लय जोरात चाललंय, नाच कर तू काय. हे मग या काय रे, भर ना पटापट आवर ना.
तर नमस्कार भावांनो, मी Shwet Kahandal, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता बर्डे बाबा ते तिकडे ना पोल्ट्री ते ना आवरू राहिले काम, तर आपल्याला तिकडे जायचंय आता. आणि आज आहे ना मंगेश पोटीन ते बाई आली बरं का, त्यांची गाडी बाई. तर बघा मी पोल्ट्रीवर आलो आणि ही बाई नोरा तिला ना बांधून घातले बरं का आज. तेव्हा ती म्हणती सोड मला सोड. तर आहे ना काल आहे ना जेसीबी आलो होतो बरं का, इथं जो गंजो होता ना तो तो आम्ही पसरून दिला होता इकडं.
ते गट्टू आतारले होते काल, आता हे पाडी बुजून घेतो व्यवस्थित सारखं दिसल.
तर बघा आता हे मंगेश पोटीन ते. हो नमस्कार मानव.
नमस्कार.
तर आता आहे ना ते रेकिंग करू राहिले इकडं. रवी मामा ना खालच्या शेडमध्ये रॅकिंग करताय, आता आपण तिकडे जाऊ. तर भावनो पक्षी आलं आहे ना बघा, तिकडेचे 2-3 गाळे भरलेले राहत आहे. आणि आता आहे ना जेव्हा लास्ट स्टेज आहे ना तर त्याच्यात बघा पूर्ण तिकडूनचं शेड पण भरलेलं आहे आणि इकडूनचं पण शेड भरलेलं आहे, म्हणजे किती गर्दी झालेली आहे तुम्ही बघा. आज आहे ना फीडची गाडी पण येणार आहे आणि इकडे ना रस्ता पण ओला झालेला आहे, म्हणजे खूप पाऊस चालू आहे 2-3 दिवसापासून. त्याच्यामुळे आता काय होतं अटकती का काय, कारण की 10 टनाची गाडी आहे आज, तर बघू आता काय होतं काय नाही. तर बघा भाऊ हा गाळा आहे ना थोडा ओल्ला झाला होता, मग रवी मामांनी ना इथे ना तूच टाकलेलं आहे कोरडं आणि आता ते मिक्स करून देत आहे, म्हणजेच रॅकिंग करून देत आहे भाऊ.
पूर्ण गाळा आहे ना वल्ला झाला होता म्हणून आहे ना मी हे बघा ऊस टाकलेलं आहे आणि आता पसरून देतोय आणि ती रॅकिंग करायची अजून.
तर चला तुम्हाला दाखवतो आपली गाडी एक्झॅक्ट फसती कुठं. तर बघा इथे ना इथं आपली गाडी फसती बरं का. तर मग आहे ना इकडे ना आपण जास्त भर वगैरे टाकलेली नव्हती, त्याच्यामुळे ना इकडे गाडी फसून जाते आपली. आणि तुम्हाला आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये समजलं असेल तेव्हा की इथं आपण आहे ना रोटरी केलेलं होतं. तर बघा वावर असं मस्त रोटरी केलेलं आहे आणि आता आपल्याला ना धन टाकायचे, पण आता ना सारखा पाऊस चालू आहे त्याच्यामुळे ना तिथे ते काही जमून राहिलं काम करायचं. नोराला ना आपल्या आता मगाशी बाहेर सोडलं होतं, पण मग आता विषय काय झाला, आम्ही सगळे पोल्ट्रीकडे गेलो ना, त्याच्यामुळे मग नोराला ना मध्ये घातलं होतं बरं का, पिंजऱ्यात घातलं होतं तिला. तर भाऊ आज वातावरण पण आहे ना पावसाचं झालं होतं बरं का, इकडे कसं ढग आलेले.
आता कामावरून आलो, पोरायला यायचं, आम्ही जेवण करून घेतो, परत ट्रॅक्टर घेऊन खाली जावं लागेल आता.
आता हे सगळे जेवण करताय, हे मंगेश पोटीने आले आज आमच्यासोबत. तर आता थोडे लाजा त्या व्हिडिओ यायला, पण मग कसं आहे घेऊन टाकतो आम्ही त्यांना व्हिडिओत पण. आता आपल्याला ट्रॅक्टर ना खाली न्यायचं आहे बरं का, तिकडे ना रस्त्याचं काम करायचं जरा. बघा फोन सोडलंय तिकडं आणि आपल्याला ना ट्रॉली जोडायची बरं की. बघा रवी मामाने ना आम्ही ना ट्रॉली जोडून घेतली, आता आम्ही खाली चाललोय. तर बघा हे आता रवी मामा म्हणते ना मस्त ट्रॉलीमध्ये भरून राहिले, तिकडे आपल्याला ना रस्त्यावर नेऊन टाकायची, म्हणजे गाडी अटकणार नाही आपली पिढीची. इकडे बघा इकडे ना सगळी गट्टू वगैरे पसरून झाले बरं का. आपल्याला ना नोराला ना आता थोडं खायला घालायचंय बरं का. मग आता काय करतो मी थोडंसं तिला जेवण करून देतो. तर घे हे खाऊन. आता रवी मामा त्यांनी ना ट्रॅक्टर बिक्टर भरला इथं मस्त पैकी, आता तिकडे खाली करायचं बघतो बरं का.
भावांनो, ते तिकडे रस्त्याचं काम करताय. मग म्हटलं आपण गोण्या फोडून घ्यावा फीडच्या, कारण की आता आमचा फीड टाकायचा पण टाइम झालेला आहे. आम्ही नाही या गोण्या ना पुढच्या फार्ममध्ये शिफ्ट करीत होतो, तोपर्यंत गाडी पण आली बघा फीडची. ना ट्रॉलीतला गोण्या ना इथं खाली केला बरं का. ना उरलेलं फीड आहे ना आम्ही ते टाकून घेऊ राहिलो होता. फीड आलो होतं ना ते तिकडं तिकडून टाकायचं काम चालू आहे, म्हणजे तिकडून टाकत इकडे येऊ राहिले बरं का. तर भावांनो, पावसामुळे ना इकडे काही गाडी आली नाही बरं का आपल्याकडे. मग आता आहे ना तो तिकडूनचा पडदा आहे ना तो वरती करायचा. आता हे दोन पडदे तर मी वरती करून घेतले, पण मग आता तिकडूनचा पडदा वरती करायचा आपल्याला, कारण की पाऊस पण येऊ राहिला. आता पाऊस आहे ना हळूहळू होता, त्याच्यामुळे गाडी आपली काही इकडे आलीच नाही. आता हे बघा इथं ना एवढ्या एवढ्या गोण्या जे मगाशी आम्ही टाकल्या ना ट्रॉलीतून, तर तेवढ्याच गोण्या पडलेल्या आहे. आता उद्या बाकीच्या गोण्या इकडून इकडे आणावं लागतील आपल्याला. बघा आता इथे ना जुगाड केलेलं आहे आम्ही जरा, इकडे पण आहे ना विंचिंग करून घेतलं, तर इथे ना भिंत नाही मारलेली, आपण विंचिंग केलेलं आहे. आता हे बघ हे रॉड फिरवला का मग चांगलं वरती होतं. तर आता बघा पडदा आहे ना वरती करून घेतला, आता एवढी फाट ठेवलेली मी. तर भाऊ आता सर्व काम आवरलेले आपले, आता फक्त लाईट बंद करायची आहे, तर ती पण केली पप्पांनी, कारण की आपल्याला ना फीड गॅप द्यावा लागतो पक्ष्यांना, कारण की फीड गॅप आपण जर दिला नाही ना तर मग आहे ना पक्षाची मॉर्टॅलिटी वाढते, कारण की ना तो अटॅक येतो त्याला.
आम्ही ना आज हॉटेलला आलो होतो बरं का. मग त्रिशा बघा कशी मस्त झोक्यावर खेळू राहिली.
मित्रांनो जेवण बिवण झालं आता, आणि आपले काका ना सारखं काम वगैरे लावित राहतं, त्याच्यामुळे ना आज त्यांना चंदन द्यायचं ठरवलं होतं आम्ही जरा, त्याच्यामुळे आम्ही सगळे ना त्यांना जेवण करायला घेऊन आलो होतो बरं का. तर भावांनो तुम्हाला आजचा छोटासा ब्लॉग आवडला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय.